नमस्कार, मी हेमंत जावीर, स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली, माहिती अधिकार पत्रकार संरक्षण महासंघ कमिटी अध्यक्ष आहे. तर फाउंडेशनच्या वतीनं आमचे बोराटे सर इथं आलेले आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत. तसेच आमचे माननीय आदरणीय आणि या स्टँडला आत्तापर्यंत सगळ्यांना सेवा देणारे आणि संपूर्ण इंदापूर तालुका प्रत्येक शाळेमध्ये जाऊन मुलांना पास वगैरे देणारे आमचे रणधीर सर, तसेच आमचे फाउंडेशनचे लोंढे सर दोन गोष्टी बोलतील. आणि तसेच आमचे आदरणीय आदर्श पुरस्कार शिक्षक मिळालेले राष्ट्रीय पुरस्कार विजेते शहाजी खंडागळे सर इथं उपस्थित आहेत. सर, तुमचा परिचय द्या की करू. राहुल जाधव हेही या ठिकाणी आहेत. तर थोडक्यात प्रस्तावना आपले लोंढे सर करतील.
माझं नाव दशरथ लोंढे, ज्युनियर कॉलेज अंथुर्णे या ठिकाणी मी अध्यापकाचं काम करत आहोत. आणि आतापर्यंत असं निदर्शनात आलं की वृक्षतोडीमुळे या पर्यावरणाचा समतोल हा बिघडलेला आहे. कधी दुष्काळ पडतो तर कधी महापूर येतो. अशा या परिस्थितीमध्ये आपल्याला पर्यावरणाचा समतोल राखायचं म्हटलं तर आपल्याला वृक्षारोपण करणं ही काळाची गरज आहे. आज आपण वृक्षारोपण करतो, परंतु वृक्ष जतन झालं पाहिजे हे महत्त्वाचं आहे. आणि हाच उद्देश घेऊन मी न्यू ग्रीन फाउंडेशनच्या वतीनं आज या वालचंदनगर ठिकाणी, वालचंदनगर बस स्टँड या ठिकाणी सुरुवात करत आहे. आणि एक माझं टार्गेट आहे की कमीत कमी 5 लाख झाडं जगवणं, लावणं आणि जगवणं हे उद्दिष्ट आहे.